नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रज्ञा आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी रत्नागिरीतनं. रत्नागिरीमध्ये प्रशासनाकडनं आणि NDRF टीमकडनं चिपळूण शहरामध्ये सद्यस्थितीमध्ये पाण्याची स्थिती पाहणी केली जाते. प्रशासनाकडनं आणि एनडीआरएफच्या टीमकडनं चिपळूण शहरामधली आपण स्थिती पाहतोय. पाण्याची पाहणी केली जाते कारण पाणी हे हळूहळू वाढत चाललेलं आहे. चिपळूण शहरामध्ये नागरिकांना सूचना केल्या जात आहेत. वाशिष्ठी नदीची सध्याची पाणी पातळी ही 5.70 मीटर म्हणजेच इशारा पातळीच्या वरती गेलेली आहे. 11 ठिकाणी नगरपालिका, महसूल, पोलीस आणि NDRF यांची पथकं तैनात करण्यात आली आहेत. 5 ठिकाणी बोटी ठेवण्यात आलेल्या आहेत. बाजारपेठ, मुरादपूर, चिंचनाका, वडनाका, आईस फॅक्टरी, पेठमाफ, इंडियन जिम या संपूर्ण भागामध्ये 1 ते 1.5 फुटापेक्षाही जास्त पाणी साचलेलं सध्या पाहायला मिळतंय. गुडघाभर पाणी सध्या साचलेलं आहे आणि नागरिकांनी कामाशिवाय घराबाहेर पडू नये, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. चिपळूण शहरातनं ही थेट दृश्य आपण बघतोय. एनडीआरएफची टीम दाखल झालेली आहे, तसंच पोलीस सुद्धा या ठिकाणी तैनात आहेत. ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे. बाजारपेठा पाण्याखाली गेलेल्या पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे सध्या एनडीआरएफची टीम इथे दाखल झाली आहे. मात्र कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका असं सांगितलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय प्रचंड धुवाधार पाऊस या संपूर्ण परिसरात कोसळतोय. आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि आता थेट आपण मुंबईमध्ये जाणार आहोत. मुंबईमध्ये सुद्धा धुवाधार पाऊस कोसळतोय. आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्याचा फटका जो आहे तो मुंबईकरांना बसताना पाहायला मिळतोय. जे लोक बाहेर पडलेले आहेत त्यांना अर्थातच त्याचा फटका बसलेला आहे. अधिक माहिती घेऊया जुई जाधव हिच्याकडनं. जुई, सकाळपासून पाण्यात उभी राहून तू प्रत्येक अपडेट आमच्यापर्यंत पोहोचवतीयस.